निश्चयात्मक बुद्धी ती नसते. म्हणजे त्या ज्याचं तो ध्यान करतो तिकडे तो ठामपणाने वेचरूप झालेला नसतो. म्हणून अयुक्तस्य बुद्धी नास्ती आणि अयुक्तस्य भावना नास्ती. आणि त्या अयुक्त माणसाला त्या भावनासुद्धा त्याच्या ठिकाणी राहत नाहीत. आता भावना कशाला म्हणतात? हे पहा, आपल्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी म्हटलेलं आहे की देखिली श्रीमूर्ती आठवीजे ते मूर्तिस्मरण बोलीजे, ऐकिली श्रीमूर्ती आठवीजे ते भावना बोलीजे. म्हणजे ती भावना सुद्धा त्याच्या ठिकाणी राहत नाही. म्हणजे इतका तो काय होतो, अयुक्त मनुष्य घसरून जातो.
तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्पर वश्ये हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. ध्यायतो विषयान् पुंस संगस्तेषुपजायते संगात् संजायते काम कामात् क्रोधोऽभिजायते.
स्थितप्रज्ञाचे लक्षण सांगत आहेत. तर आता <coughs> तो स्थितप्रज्ञ होण्यासाठी त्याला जे अडथळे येतात त्यापासून तो कसा दूर होतो, म्हणून ते सांगतात की स्थितप्रज्ञ होण्यासाठी तो कशा प्रकारे तिथून ढळल्या जातो. तर म्हणतात विषयान ध्यायते पुंसः. अगोदर ज्या ज्या गोष्टी आपल्याला नजरेने दिसतात त्यामुळं त्या विषयाचं आकलन आपोआपच आपल्या मनामध्ये व्हायला लागते दृष्टी पडल्यामुळं. आणि म्हणून तेषु संग उपजायते, त्यामुळं आपल्याला त्या विषयाकडं लक्ष वेधल्या जातं. आणि म्हणूनच सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंतांनी म्हटलंय, उडते पाखरू न पहावे. आकाशातून पक्षी उडत चालला, आपण असं जर पाहिलं तर आपलं लक्ष त्या पक्षाकडं चाललं जातं आणि आपली ध्यानधारणा तिथं प्रतिबंधित होते, खंडित होते. म्हणून आपण डोळे लावून ध्यानमग्न होऊन बसत असतो. स्थितप्रज्ञ पुरुषाला सुद्धा त्याचं मन पुढे जो विषय दिसेल एखादा नवीन प्राणी आला, एखादा नवीन कोणी व्यक्ती आला तर त्याचं लक्ष तिकडे वेधते. म्हणून अगोदर ते वेधल्याबरोबर त्या विषयाचं त्याच्या मनामध्ये चिंतन सुरू होतं आणि नंतर संग उपजायते. ज्या ज्या गोष्टीबद्दल त्यानं विचार केलेला आहे त्याच्याबद्दल त्याला आकर्षण व्हायला लागतं. म्हणजे एखाद्या मिठाईचा पदार्थ समोर दिसला तर हळूच ती मिठाई कशी असेल, किती छान आहे वा, असं लगेच त्याच्या मनामध्ये काय होतं, त्या <coughs> मिठाईची आसक्ती व्हायला लागते, तिकडं तो वेचायला लागतो. कामः संगात संजायते कामः. आणि मग त्यामुळं त्या पदार्थाच्या उपभोगाची त्याला वासना निर्माण होत असते. आणि मग आता तो पदार्थ दूर असतो, तो पदार्थ जसा जसा दूर जाईल तसं तसं याच्या ठिकाणी तमगुण मध्ये दाटल्या जातो. म्हणून क्रोध अभिजायते.
सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति.
आणि मग जेव्हा तमोगुण दाटल्या जातो तेव्हा त्याला काय होतं मग क्रोधात संमोह, म्हणजे त्याच्याविषयी तो मग दिंगमूड व्हायला लागतो. बाकीच्या गोष्टी हळूहळू विसरून तो पदार्थच त्याचा एकमेव बनतो. म्हणून संमोह भवती. आणि संमोहात स्मृतिविभ्रम. आपण काय करायलो, आपल्याला करायचं काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या विभ्रम म्हणजे भ्रमिष्ठ होऊन जातात. आणि त्या मूढ भावामुळं त्या स्मृतीमध्ये भ्रम होतो आणि स्मृतिभ्रंशात, स्मृतिभ्रंश झाल्यामुळं बुद्धिनाश, म्हणजे जो विवेक करण्याची क्षमता असते ती विवेकाविवेक तो विसरून जातो की आपण तपश्चर्येला बसलेलो आहोत, आपण प्रतिष्ठित आहोत. ह्या सगळ्या गोष्टी तो त्या मोहानं धुंद झाल्यामुळं तो विसरतो, म्हणजेच त्या विचार त्याचा नष्ट होतो आणि बुद्धिनाशात प्रणश्यते. म्हणजे बुद्धिनाशामुळं तो ऱ्हासाला कारणीभूत होत असतो.
रागद्वेषवियुक्तैस्तु विषयानिन्द्रियैश्चरन् आत्मवशैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति.
विधेय आत्मा, ज्यानं आपलं अंतःकरण विधेय म्हणजे आपल्या अधीन करून घेतलेलं आहे, स्वाधीन करून घेतलेलं आहे. आत्मवशय अशा स्वतःला वश असणाऱ्या राग द्वेष वियुक्त म्हणजे प्रीती, राग म्हणजे प्रीती आवडी आणि द्वेष यांनी तो रहित झालेला. इंद्रिय विषयांचरण, इंद्रिये त्या विषयामध्ये जाऊन देखील प्रसादम अधिगच्छती, तो आपली प्रसन्नता कायम ठेवतो. कशाप्रमाणे? ज्याप्रमाणे एखादा सर्व्हिसियर आपल्या नोकरीला दुसऱ्या गावी जाण्यासाठी त्याला गाडी पकडायची असते आणि वेळ झालेला असतो, तो अगदी झपाटून मला गाडी मिळेल या उद्देशानं तो जात असताना तेवढ्यामध्ये त्याला अत्यंत आवडणारं गाणं लागलं किंवा अत्यंत आवडीचं चित्र समोर दिसलं, त्याला दिसते, त्याच्या आवडीचं असते, परंतु त्याचा वेच असतो गाडी गाडी, तो पुन्हा पुन्हा घडीकडे पाहतो नाही, आणि म्हणून त्या चित्राकडं तो मन तिकडं जाऊ देण्यापेक्षा किंवा त्या ध्वनीकडं त्याचं मन वेधण्यापेक्षा त्याचं मन पूर्णपणे गाडीकडं असतं. पहा, म्हणजे त्याचे इंद्रिय काम करायलेत, पाहण्याचं काम करायलेत, परंतु त्याची गोडी घेत नाहीत. याला काय म्हणतात? ते इंद्रिय आपल्या विषयामध्ये वावरत असताना सुद्धा ह्या विचलित होत नाही. तसा ध्यानस्थ पुरुष ईश्वर स्मरणामध्ये लागलेला, नामलीळा मूर्ती चेष्टा लागलेला, त्याच्या डोळ्यासमोर काही जरी आलं तरी तो त्याला परमेश्वरच दिसतो, माझा देव, माझा देव, आणि म्हणून त्याची बुद्धी विचलित होत नसते.
प्रसादे सर्वदुःखानां हानिरस्योपजायते. प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धि पर्यवतिष्ठते.
मग असं विषयामध्ये मन लागलं असताना तो आपली प्रसन्नता, आपलं अंतःकरण त्या ईश्वरामध्ये प्रसन्नतेनं ठेवतो. मग प्रसादे अस्य सर्व दुःखाणाम, आणि त्याचं मन त्या ईश्वरामध्ये प्रसन्नतेनं असल्यामुळं सर्व दुःखानाम हानी उपजायते, सगळ्या दुःखाची हानी होऊन जाते. आणि प्रसन्न चेतसह म्हणजे प्रसन्न चित्त असलेल्या त्या माणसाची बुद्धी म्हणजे विवेक आशु, आशु म्हणजे चटकन, पर्यवतिष्ठते म्हणजे स्थिर होऊन जाते, त्याची बुद्धी स्थिर होऊन जाते, याला म्हणतात स्थितप्रज्ञ.
नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावयत शांती रशान्तस्य कुतः सुखम्.
आणि ज्याला हे साधलं नाही म्हणजे तो अयुक्त झाला, पूर्ण नाही आहे, अशा माणसाला ज्याचे इंद्रिय ताब्यात राहिले नाहीत अशा अयुक्त माणसाला बुद्धी नास्ती, म्हणजे त्याला ठामपणाची बुद्धी, निश्चयात्मक बुद्धी ती नसते. म्हणजे त्या ज्याचं तो ध्यान करतो तिकडे तो ठामपणाने वेचरूप झालेला नसतो, म्हणून अयुक्तस्य बुद्धी नास्ती. आणि अयुक्तस्य भावना नास्ती, आणि त्या अयुक्त माणसाला त्या भावनासुद्धा त्याच्या ठिकाणी राहत नाहीत. आता भावना कशाला म्हणतात? हे पहा, आपल्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी म्हटलेलं आहे की देखिली श्रीमूर्ती आठवीजे ते मूर्तिस्मरण बोलीजे, ऐकिली श्रीमूर्ती आठवीजे ते भावना बोलीजे. म्हणजे ती भावना सुद्धा त्याच्या ठिकाणी राहत नाही. म्हणजे इतका तो काय होतो, अयुक्त मनुष्य घसरून जातो. अभावयतः, आणि भावनाहीन झालेला मनुष्य न शांती, त्याला जीवनात शांतता मिळत नाही. आणि अशांतस्य, अशा अशांत माणसाला कुतः सुखम, सुख कुठून बरं मिळणार आहे, मिळू शकत नाही.
इंद्रिय
अयुक्त, अयुक्त शब्दाचा वापर आहे. आता इकडे अयुक्त शब्दाचा एक वेगळा अर्थ आहे.
हो, बरोबर आहे. कारण अर्थ तो प्रकरणवशे, युक्त अयुक्त म्हणजे त्याला पात्र अपात्र. <coughs> इथे स्थितप्रज्ञाचा विषय आहे, त्याला तो युक्त नसणं म्हणजे त्याचे विचार स्थिर नसणं, म्हणून अयुक्त. आणि तिकडं जे युक्त म्हटलंय जीव, तर तो जो युक्त जीव आहे तो पिंडस्था अधिष्ठानाचं युक्तत्व असं ब्रह्मविद्याशास्त्रात आलेलं आहे.
हां. हम्म.
अयुक्तस्य कुतः सुखम, नाही का?
हा ना. म्हणजे चित्त विचलित असेल तर माणूस अयुक्त असतो असं इथं म्हणायचं आहे.
म्हणजे
हो, कारण बुद्धी म्हणजे ही आपल्या अंतःकरणातली बुद्धी आणि चित्त, चित्ताचं चांचल्य मनापेक्षा सुद्धा जास्त असतं.
निश्चय.
म्हणजेच चित्ताचं चांचल्य मनाची पुढची पायरी आणि त्याच्यापेक्षा खाली मन आणि त्याच्याबरोबर राहणारं बुद्धी. कारण मन बुद्धी चातुष्ट आहे अंतःकरण आपलं, आणि चित्त हे त्याच्यापेक्षा चंचल होणार असतं आणि ते त्याला काय करत असतं, मनाला बुद्धीला विचलित करून टाकतं.
हम्म.
म्हणजे चित्ताचं चांचल्य म्हणजे जसं विजेचा कडकडाट एकदम चमकते नाहीशी होते, तसं हे चित्ताचं काम असतं. आणि मन हे त्याच्याकडे पळत असणार असते, क्रियाशील असतं. म्हणून मन, बुद्धी, चित्त, अहंकार.
जास्त सूक्ष्म झालंय.
हो, अतिसूक्ष्म.
ते ब्रह्मविद्येत सांगितलं तर ते आयुक्त तरी म्हणजे थोडं
नाही, आयुक्तत्व
नाही हो, या ठिकाणी जे आहे बुद्धी अयुक्तस्य, बुद्धीबद्दल निश्चयात्मक बुद्धीने युक्त असेल तर ठीक, आणि निश्चयात्मक बुद्धीने अयुक्त असेल म्हणजे ते जर नसेल बुद्धी तर त्याची गोष्ट. आणि पुढे युक्त अयुक्त हे बुद्धीवर धरलेलं आहे.
पुढे.
जाऊ द्या, आम्ही चातुष्ट्याचा अभाव आहे असं धरून घेऊ.
इंद्रियाणां हि चरतां यन्मनो नो विधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावमिवाम्भसि.
आणि इव अंभसी नावम वायू, म्हणजे पाण्यामध्ये नाव आहे आणि ती नाव पाण्यात असताना जर आपण तिला असं सोडलं तर ते नाव हवेनं कुणीकडेही जाऊ शकते. इव अंबसी नावम वायू, वायू हा त्या नावाला कुणीकडेही घेऊन जातो. हरती, वायू हरती म्हणजे त्याला घेऊन जातो. त्याप्रमाणे चरताम इंद्रियाणाम म्हणजे विषयामध्ये वावरणाऱ्या इंद्रियाचं मन, चरताम इंद्रियाणाम मनः, विषयामध्ये वावरणाऱ्या इंद्रियाचं मन यत यत अनुविधी येते म्हणजे ज्याच्या मागं चालते, ज्याच्या मागं अनुकरण करते, तत् अस्य प्रज्ञा हरती, ते त्याची प्रज्ञा घेऊन जातं म्हणजे नष्ट करते.
तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वश इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता.
कशाप्रमाणे? तर ज्याप्रमाणे त्याला ते कळत नाही माझं मन हरण व्हायले म्हणून, त्याला कळत सुद्धा नाही. म्हणजे ज्याप्रमाणे पहाटच किंवा संध्याकाळी एखादा मनुष्य नावत बसला घाईघाईनं, आपल्याला जायचं आहे, सकाळपर्यंत पोहोचायचं आहे म्हणून तो नाव वलवत राहतो, नाव हलत राहते. त्याला वाटतं काय की मी लय जोरात पळायलो, हे काय नाव चाललेली आहे, नाव चाललेली आहे. आणि पहाट होता नंतर तो नावाकडं पाहतो तर नाव जाग्यावरच, मग लक्षात आलेलं असतं नावाचं बंधनच सोडलेलं नाही.
तशी त्याची अवस्था होत असते. म्हणजे तसा तो बंधनातच राहत असतो. आणि हे त्याला उमजत का नाही तर याचमुळं, म्हणजे त्याची जी प्रगती व्हायची ती प्रगती होत नाही. कसं म्हणले?
मागचंच आहे ना.
हां, तस्मात यस्य महाबाहो, तस्मात आणि म्हणून महाबाहो हे अर्जुना, यस्य इंद्रियाणी ज्याचे इंद्रिय इंद्रियार्थेभ्ये, इंद्रियार्थ म्हणजे त्याचे विषय, इंद्रियार्थ म्हणजे इंद्रियाचे विषय आणि इंद्रिय, तर इंद्रियाणी इंद्रियार्थेभ्ये ते इंद्रिय आपल्या विषयापासून सर्वशः निगृहीतानी, सगळ्या प्रकारे ज्यानं आकर्षित करून घेतलेले आहेत, निगृहीत केलेले असतात, तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, त्याची बुद्धी स्थिर राहते. म्हणजे त्याला आपले इंद्रिय पूर्णपणे आपल्या संयमित असायला हवे.
या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागृति भूतानि सा निशा पश्यतो मुने.
आणि म्हणून त्यांनी समाधीस्थ माणूस आणि जो इकडे तिकडे विषयामध्ये असे इकडे तिकडे पाहणारा, या दोन माणसाचं त्यांनी स्पष्टीकरण देत असताना रात्र आणि दिवस याचं उदाहरण घेतलेलं आहे. आणि त्याद्वारे ते सांगतात, सर्वभूतानाम या निशा, सगळ्या प्राणीमात्रांची जी रात्र असते, तस्याम संयमी जागरती, तर त्यामध्ये संयमी पुरुष ज्याने अष्टस्वभाव आपल्या ताब्यात ठेवलेला आहे तो पुरुष जागरती, म्हणजे तो इतका सावध असतो की झोपेच्या अधीन झालेला नसतो, तो लगेच पटकन सावध होतो. म्हणजे तो इतका सावध असतो की तो जणू काही झोपलाच नाही, म्हणून त्याचे तो जागी असतो म्हणतात. ज्यावेळेस समाजाची रात्र असते त्यावेळेस तो जागा असतो, येण्याअर्थी की तो झोपीच्या अधीन होत नाही, म्हणून म्हणजे एवढा सावध असतो तो. आणि यस्यांभूतानी जागृती, ज्यावेळेस प्राणी मात्र जागे असतात सा, त्यावेळेस ती पश्यतः मुने, हा तर मुनी दिवसा पाहत असतो पण त्याची ती रात्रच असते, कारण हा पूर्णपणे ईश्वर स्मरणात असतो. समोर काय आलं आणि काय गेलं त्याला आपण असं म्हणूया सर्व साक्षी. म्हणजे काही जरी पाहिलं पर वदेना, असा, तर त्याची ती रात्र असते.
आपूर्यमानमचल प्रतिष्ठं समुद्रमाप प्रविशन्ति
समुद्रमाप प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी.
तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामकामी.
तर आता या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल जागर्ती आणि जागृती काय फरक असावा या दोन्हीमध्ये? जागर्ती पहा, एका ठिकाणी <clears throat> जागर्ती आलंय आणि एका ठिकाणी जागृती आलंय, दोन्हीमधला काय फरक असेल?
दंडोत बाबा. जागृती म्हणजे जागं राहणं आणि जागृती म्हणजे दुसऱ्याला जागा करणं, म्हणजे याच्यावरून कसं.
हां, असं <laughs> बरं, ते प्रयोजक म्हणता का? बरं, तर त्याचा अर्थ असा आहे, जागर्ती आणि जागृती. जागर्ती हे एक वचन आहे आणि जागृती हे बहुवचन आहे, कारण दुसऱ्या गटामध्ये ती त अति हे प्रत्यय लागतात. जानाती जानितः जानती, अगदी जागर्ती जाग्रतः जागृती हे बहुवचन आहे. आणि पहा मागे सुद्धा भूतानी सांगितल्यामुळे त्यांनी जागृती म्हटलंय, इकडं संयमी म्हटल्यामुळे इकडं जागर्ती म्हटलंय, असा फरक. तर अपूर्यमानम अचल प्रतिष्ठम समुद्रम, समुद्राची ही विशेषण आहे. समुद्र कसा असतो तर म्हणे अपूर्यमान, सगळ्या बाजूनी परिपूर्णपणे तो भरलेला असतो, म्हणून अपूर्यमान परिपूर्ण झालेला आणि अचल प्रतिष्ठम. इकडे पूर आला तर गावाची गावं वाहून जातात, हाहाकार होतो, पण एवढा पूर एकाच ठिकाणाहून नव्हे, सगळ्या भारतातल्या नद्याहून जरी आला तो पूर तरी सागर मात्र तसाच, सागराला कधी त्याची चलविचलता होत नाही, स्थिरच असतो. म्हणून परिपूर्ण भरलेला सागर कसा अचल प्रतिष्ठा असणाऱ्या अशा समुद्रम म्हणजे सागरात यद्वत आपह ज्याप्रमाणे पाणी प्रविशंती, किती पाणी आलं तर प्रविष्ट होतच राहतं, तद्वत त्याप्रमाणे सर्वे कामहा सगळ्या आशा आकांक्षा वासना विचार सगळेचे सगळे यम प्रविशंती ज्याच्यामध्ये प्रविष्ट होतात सशांती मापनोती, तो अजिबातच विचलित होत नाही. सर्व द्रष्टा असतो पण सर्व साक्षी असतो.
न काम कामी, ते मात्र काम कामीला जमत नाही, म्हणजे कामाची इच्छा करणाऱ्याला त्याला मात्र हे जमत नाही.
विहाय कामान्य सर्वान् पुंश्चरति निःस्पृह निर्ममो निरहंकार स शांतिमधिगच्छति.
सर्वान कामान विहाय, सगळ्या इच्छा आशा आकांक्षांना सोडून, यह पुमान जो मनुष्य, निर्मम निरहंकार, पहा निर्मम ममता रहित, ममता हीच नरकाला कारण आहे, ममता हीच दुःखाला कारण आहे. आणि ऐहिक सुखामध्ये संसारामध्ये ममतेशिवाय संसार होऊ शकत नाही. आणि साधना करायची असेल तर ममता असल्यावरती साधना कधीच होत नाही. म्हणूनच संन्यासी हा आपल्या संबंधियातून परिपूर्णपणे अलिप्त राहतो, हेच कारण आहे. कारण ममत्व आपल्या स्वकीयांबद्दल आपोआपच जागृत होतं आणि स्वकीयाबद्दल ममत्व जागृत झालं की या साधनेचा याचा उद्देश विसरतो आणि त्यांच्यासाठी काय, त्यांच्यासाठी काय हा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळं मग मनुष्य त्याची साधना गेली वाया आणि ते इकडे दुसरीकडे त्याचं साध्य व्हायला लागतं. म्हणून म्हणतात ज्यानं सगळ्या कामना त्यांचा त्याग करून जो माणूस निर्मम निरहंकार निस्पृह म्हणजे इच्छारहित, चरती म्हणजे वावरतो, सशांतिमाच्य अधिगच्छती, तो शांतता मिळवतो.
दंडवत बाबा, एक छोटासा प्रश्न आहे. आपण स्थित प्रज्ञाच्या बाबतीत सांगताना इंद्रिय आपलं कार्यरत आहेत, पण हा साक्षीत्वानं सगळं पाहतो असं आपण निरूपण केलं. इंद्रिय हे स्वतंत्रपणे काम करतात असा त्याचा अर्थ निघतो, पण इंद्रिय हे मुळात जड आपलं शरीर आहे त्याचा हिस्सा आहे. या जड शरीराला जीव ज्यावेळेस व्यापतो त्यावेळेस इंद्रिय सगळे कार्यरत होतात. मग ज्यावेळेस आपण असं म्हणतो की इंद्रिय कार्यरत आहेत आणि हा माणूस स्थित प्रज्ञ म्हणजे साक्षीत्वानं पाहतो, याचा अर्थ असा की या इंद्रियाला आम्ही सेपरेट एक्झिस्टन्स अस्तित्व मान्य करतो, जे शक्यच नाही आहे बाबा.
मी उदाहरण दिलं तुम्हाला की रेल्वेचा मनुष्य रेल्वेकडे जात आहे, पहा त्याला तो वेळेकडे पाहतो, त्याच्या आवडीचं गाणं लागलेलं आहे, डोळ्यानं पाहिले बी चित्र, ते चांगलं चित्र दिसायला त्याच्या आवडीचं, तो पाहतो पण सुद्धा, पण त्याचं स्पीड आणि त्याचं मन मात्र त्याच्याकडे वेचरूप होत नाही. येणे आर्थी ते सगळं त्याला समजून सुद्धा, समजलेलं असतं चित्र माझ्या आवडीचं आहे, तरी परंतु तो तिथे वेचरूप होत नाही येणे अर्थी.
हे उदाहरण पटतंय, पण इंद्रियाचं अजून पटत नाही बाबा.
प्रत्यक्ष कृती सांगायला
कारण इंद्रियाला, कारण माझी माझी बुद्धी तेवढी नसेल, पण मी कसं विचार करतो हे समजून घ्या बाबा. आपण इंद्रिय काम करतात असं अगोदर सांगतो आणि त्याच्यामध्ये हा स्थितप्रज्ञ गोवून जात नाही, त्याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणजे इंद्रियाचं अस्तित्व सेपरेट आहे आणि तो स्वतः काम करतात असाच त्याचा अर्थ लागतो.
हा म्हणजेच
म्हणजे इंद्रिया
मला हे म्हणायचं आहे, इंद्रिये काम करतात पहा, त्याच्या मागं त्याचं अधिष्ठान जे असतं ते त्याच्या मागं त्याला प्रेरित करत असतं. आणि यानं कारण हे संलग्नाच्या चेष्टकत्वाने या गोष्टी आपोआपच सगळ्या शरीरात होतात. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे बरोबर इंद्रिय कार्य करतात, पण इंद्रिय जरी कार्य करीत असले म्हणजे ते तरी या जीवाच्या संवेदनामुळे होत असले. कारण कसं असतं, मी चेंडू फेकला, चेंडू माझ्या हातातून गेल्यानंतर चेंडू वर का जातो? त्यावेळेस तर माझा त्याचा संपर्क तुटलेला आहे, मग चेंडू वर का चाललाय? माझ्या हातातून निसटल्याबरोबर त्यांनी थांबायला पाहिजे, का थांबत नाही? कारण त्याची ऊर्जा त्याच्यामध्ये असते. तसं इंद्रियामध्ये ती ऊर्जा असते आणि म्हणून ते इंद्रिय काम करायलेत. कोणाची ऊर्जा याचे, त्यामुळं ते याचे जरी असले, जीवाचे जरी असले इंद्रिय, तरी परंतु ते त्याच्या ऊर्जेमुळे ते काम करायलाच लागलेले आहेत. परंतु त्याचा यांनी काही संबंधच ठेवला नाही, ती वस्तू टाकून दिली. म्हणजे ही जी प्रेरणा दिसते इंद्रियाची तुम्हाला, ती वेगळी नाही, याच्याचपासून याच्याच ऊर्जेने झालेली असते, परंतु यानं त्या ऊर्जेमध्ये वेचरूप झाला नाही.
पटलं बाबा.
एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वा शामन्तकालेऽपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति.
आणि अशा प्रकारे एषा ब्राह्मी स्थिती, ही ब्राह्मी स्थिती सांगितली की त्या परमेश्वरामध्ये मन लावण्याची प्रक्रिया सांगितली. एनाम प्राप्य, आणि एकदा त्या ब्राह्मी स्थितीला तो प्राप्त झाला म्हणजे पूर्णपणे आपल्या स्मरणात, आपल्या ध्यानात रममाण झाला, ओतपोत झाला, न विमुह्यती, मग मात्र तो मोहात अडकत नाही. जसं आम्ही प्रसाद सेवा करताना, जर प्रसाद सेवा करताना प्रसाद सेवेच्या आकाराकडं आमचं लक्ष वेचल्या गेलं, कारण पूर्वजांनी काय केलं, तुम्ही देवपूजा करसाल, लावली कपाळाला ठेवून दिली, मग तुमचं ते परमेश्वरापर्यंत स्वीकार होण्यासाठी तुमचं मन कसं त्याच्यात एकाग्र होईल, कशी ध्यानधारणा होईल, म्हणून त्याने देवपूजेलाच आकार दिलेत. परंतु त्या देवपूजेच्या आकाराकडे आम्ही वेचलोच नाही तर काही प्रश्न नाही, परंतु जर वेचलो तर आम्हाला तेच दिसणार की बाईसा काय गळदंडा गळ्यात घालत आहे, ह्या माळी आलेल्या आहेत आमच्या हातात. त्या माळी कशा होत्या तर म्हणे माझी माझी वाण सारिती, मधून मधून रंगीबेरंगी फुलं होते. देवा त्या बाईसाच्या फुलाचा स्वीकार केला, माझ्या या मनपुष्पांचा माझा स्वीकार करा, माझ्या भावनेचा स्वीकार करा. ते हार कसे होते म्हणे एक माळ तरी गळदंडा, दोन तरी गळदंडा, तीन तरी गळदंडा, म्हणजे अशा त्याला तीन भाका होत्या.
तीन माळा.
पहा तुमचं मन कसं त्याच्यामध्ये व्हायले. आणि असा जर तो तिथे वेचरूप झाला तर न विमुह्यती, त्याला कोणी दुसरं बोललं तर उलट त्याला कसं तरी वाटतं हे काय मध्ये डिस्टर्ब करायले, तो त्याच्यात वेचरूप होतो. कशामध्ये? प्रसाद सेवा, म्हणजे प्रसाद सेवा म्हणजे देवपूजा, देवपूजेमध्ये. त्याप्रमाणे ब्राह्मी स्थिती ज्याला प्राप्त झाली तो पुन्हा विमोहित होत नाही. आणि अंतकाले अपि, आणि अंतकाळी देखील अस्याम स्थित्वा, या ब्राह्मी स्थितीला राहूनच ब्रह्मनिर्वाणम ऋच्छती, त्याच्या तो ब्रह्मपदाकडं वाटचाल करतो. अशा प्रकारे हा सांख्ययोग या ठिकाणी इथं संपलेला आहे.